नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आज अ, मस्जिद बंदरला. आम्हाला घ्यायचे त्या खेकडी पकडायचे, म्हणजे मस्जिद बंदर स्टेशनच्या मागेच आहे ते. आणि तिथं जातोय. पण अजून गावातली माणसं आहेत, आम्हाला घ्यायचे आहे. तिथं नेमकंच बाहेर पडल्यावर ते समोर दिसले आम्हाला, तर घेतोय. प्राईज वगैरे काढतो कसे काय आहे ते. म्हणजे ऑप्शन खूप सारे आहेत. आणि आम्हाला घ्यायचे झिली खेकडी पकडायला, हे अशीवाली. इकडे पुढे पण दुकान आहे, तिथं आम्ही विचारलं होतं मागच्या वेळेस, मग तिथे जाऊन विचारतो, कारण का तिथं प्रत्येकजण प्राईज वेगवेगळी सांगतो. तर बघूया भेटतात काय. तर आलं एका दुकानात, हे झाली आहे म्हणजे याच्यामध्ये हे एकदा आपण पाण्यामध्ये एकदा टाकून ठेवायचं आणि आतमध्ये वरती काहीतरी लावून माझे खाना त्याला आणि पाण्यामध्ये टाकून जायचे. आणि नंतर खूप एक दोन तासांनी बघितलं तर आतमध्ये खेकडे असतात याच्यामध्ये. असे खूप खूप ऑप्शन आहेत. म्हणजे हे मच्छी करवायची आहे, फिशिंग नाही तिथं. अच्छा हा तिथं पण आहे, तर तिथं चल. पाहिजे ते दुकानात भेटत नाहीत, दुसऱ्या दुकानात जात आहे. म्हणजे आम्ही मागच्या वेळेस तिथं घेतलेली खेकडी पकडायची झिली, तिथं जाऊन बघतो आता भेटत आहेत काय. कारण इकडे दुकानं खूप आहेत आणि ऑप्शन तर खूप खूप आहेत. किती सारे आहेत म्हणजे मच्छी पकडायचे कांडल वगैरे, जाले वगैरे सगळे ते मच्छी पकडायचे कांडल वगैरे. आम्हाला पाहिजे हे झिले खेकडी पकडायला. कसे आहेत प्राईस आहे?
साठ रुपये आणि हे पातळवाली ते पन्नास.
अच्छा एक साठला. हे दाखवा एक मिनिट देतो. हां अच्छा मस्त आहेत रे. जाड जाड पण आहे ताराचो. हां हे एक साठ रुपयाला आहे. म्हणजे पूर्ण रेडी नसतो, तर मध्ये आपल्याला काठी किंवा दोरी बांधायला लागते. अशी एवढी आहे. एक साठला हे घ्या हे तुमचं. हां हां अरे साठला ओके आहेत, बघू शकता तुम्ही. माझे मच्छी वगैरे पकडायला जाले पण आहे सगळे. आम्हाला घ्यायचं झिली खेकडी पकडायला. हे बरं आहेत ना, छोटे पण आहेत आणि छान आहेत.
इकडे एक दुकान आहे, एक तिकडे पण दुकान आहे आणि एक त्या साईड त्या साईडला पण आहे. इकडे मस्जिद बंदरला आलात ना स्टेशनच्या मागे तर खूप दुकान आहे इथं असले जे फिशिंगची म्हणजे मच्छी पकडायची, खेकडी पकडायची सगळे साहित्य इकडे भेटतं आपल्याला. इकडे पण आहे ते कांडल वगैरे पण आहे. तर प्रत्येकजण प्राईज वेगवेगळे सांगतात. इथं आम्हाला एक साठ रुपयाला सांगतो एक.
झाड आहे रे, अडकतात. अरे हे जाड तारवाले अडकतात नंतर नाही जास्त.
घे, चांगलं आहे.
ते हे बारीक तारवाले खेचायला पण बरं पडतात.
अरे मग हे ओके आहे, हे हे पण चांगलं आहे. ते बुडेल ते.
हा बुडतो हो.
हां बुडेल ते. हां
तरी दगड टाकायचे
मामा कांडल बघतायत.
कांदे का भाई आपला भाई टाकता नाही येत.
हां हे फिशिंग रॉड आहेत. हे कांडल आहे आपले बोयटा पकडायला. हे बारीक आहे ना थोडे थोडे मोठे होते. हा तू पण घेता येस? साठला दे, साठला आहे.
माझ्याकडे दहा झेली आहेत ऑलरेडी.
मध्ये याच्यामध्ये छोट्या छोट्या जाबरे आहेत, म्हणजे खेकडे पकडून याच्यामध्ये टाकायला. ह्याच्यामध्ये अजून आहेत ना, कमी नाही केले, साठला दिले.
हरणे
अच्छा दादा हरणेवरनं आलेत, म्हणजे हरणेचे आहेत, आपल्याला भेटलेत.
गावाला देवा दिवाळीची तयारी काय आहे? हो, दिवाळी जातो दर तेव्हाच नाही राहील.
<laughs> गावाला गेल्यावर ना.
हे असतात गावी मग असतात तरी पण ते घेऊन जातो. ते फेरी मारली ना घेऊन जातो. गावाला काय गेल्यावर टाइमपास तरी पाहिजे ना.
हो काहीतरी पाहिजे.
हे जाबरे पण आहेत राजू.
भेटतंय आम्हाला इथे आणि ऑप्शन भरपूर आहेत, म्हणजे खूप लोक येतात आणि घेऊन जातात खेकडी पकडायला. हा डायरेक्ट आपण गावाला घेतली तर शंभर दीडशे रुपयाला तर भेटतो एक पूर्ण बनलेला, आणि इथं आपल्याला एक भेटतो साठ रुपयाला आणि त्याला आपण दोरी वगैरे बांधून फायनल तयार करू शकतो. आम्ही घेतोय तर बघूया प्राईस काय कमी वगैरे केलं तुम्हाला सांगतो. ओपन करते बघ कसं आहेत
हॅलो, कॉल करतो कॉल करतो. त्यांचं आपलं येत ना हे बघ हो
ते. ॲल्युमिनियमची आहे ती छोटी आहे,
नाही तर पताकडे जातच नाही.
म्हणजे जरा जरा जाड आहे.
हा पन्नास रुपये, हा पन्नास रुपये.
हा हे जाड आहे, हे जरा जाड आहे. ह्यात दोन तार आहे त्याच्यामध्ये, एक ॲल्युमिनियमची आहे आणि आपल्या लोखंडाची आहे. पण ही जी ॲल्युमिनियमची आहे ती अशी पातळ आहे, म्हणजे ती पाण्यात टाकली ना ती बुडणार नाही. अशी पाणी जोरात आलं तर ती वाहून जाईल. आणि ही लोखंडाची आहे ती चांगली आहे, जरा जाड आहे.
पण चांगली आहे.
पण हे जरा ह्याच्यामध्ये जाल्यामध्ये जो गॅप आहे ना तो मोठा आहे, थोडं कमी पाहिजे.
हा हा बघ.
हा मस्त आहे रे, हा मस्त आहे. झोलता भरपूर आहे पण मस्त आहे. त्याची ही बघ, ही विण पण एकदम अशी बारीक आहे बघ.
हो, आणि बघ ना, रशी पण चांगली दिली आहे.
विण पण छान आहे याची. हा रशी वगैरे पण छान आहे, पण झोलता याचा मोठा चांगला आहे. टाका अक्षय किती झोलता पण मस्त आहे, छान आहेत. हे कशाला, हे कशी जाते अक्षय? हे कितीला?
हा तेच सेमच आहे.
साठला. अच्छा, याची प्राईस साठ आहे. एक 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 साठ रुपये जाते, म्हणजे ठीक आहे, चांगलं बरोबर आहे. साठ रुपये आपल्याला परवडतात. मी सहा घेतली झिली, साठ रुपयाला एक बोलतायत ते.
कांडल कसे हो काका?
जाबरी पण घेतो एक.
किलोवरती आहे का?
जाबरी कशी आहे का? जाबरी कशी आहे
मीटर किती मीटरला?
ही? जाबरी घेतलं एक खेकडी ठेवायला. ठीक
मासा नाही, खेकडी खेकडी फक्त.
आहे, ठीक आहे, असू दे, एवढी काय नाही मोठी आहे.
पटकन कट करून द्यायला लागेल. एक ते भेटतात एवढीशी एवढी.
शंभर फीट आहे, जे शंभर फीट आहे ही. आणि दोनशे रुपयाला आहे कांडल. जे आपली मळे मासे वगैरे पकडायची ना ती आहे. ह्याचे होल अरे अच्छा, माझा एक हात अंगठा शिरतोय. आणि मस्त आहे, स्वस्त आहे, म्हणजे आपण घेऊ शकतो हा गावाला घेऊन जायला. नाही मला नको, माझ्यासोबत कोण नाही आता घ्यायचं रे तो.
कोण नाही, राजू आहे ना. पप्पांना घेऊन जा सोबत. अडू, ए पप्पांना घेऊन जा सोबत. पप्पा तुला सगळी
ते मातीच आहे, खाली कांडलच्या खाली जोरी करायला. हा सिसा आहे ना, शाहीला सिसा आहे.
हम्म.
हे घेऊन झालेच आमचे पगोली आणि आता निघालंय.
इकडून आलो आणि इकडं हे समोर मस्जिद बंदर स्टेशन आहे. म्हणजे मस्जिद बंदर स्टेशन आहे ना, त्याच्या अं, त्याच्या मागेच बरोबर ते मार्केट आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर अं, मस्जिद बंदर स्टेशनला उतरून लगेचच ही माग पुढची जी सी एस टी साईडची ब्रिज चढून अं, मागे लगेच मार्केट आहे. हे जिले बिले घेऊन आम्हाला पाहिजे तसे भेटले.
अरे, मी आलो पाणी घेऊन दोन मिनिटं.
हां हां आणि आम्ही निघतोय आता इथून. आणि आता इथून आम्ही पनवेलला जाणार. मस्जिद बंदरला आहे स्टेशन, म्हणजे मस्जिद बंदर स्टेशनला आम्ही आता आणि तिथून चालतोय आम्ही पनवेलला. तर.